नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहोत mohanthal. याच्यासाठी लागणारे साहित्य किती आहे, किती प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आता मी पाव किलो साजूक तूप टाकून घेणार आहे. इथं पाव किलो मी साजूक तूप घेतलेलं आहे. कढाईमध्ये हे टाकून घेतलेलं आहे. या तुपाला आता गरम होऊ द्यायचं आहे. थोडं तूप आता गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता मी अर्धा के जी बेसन पीठ गाळून घेणार आहे. याच्यामध्ये मी आता अर्धा किलो बेसन पीठ गाळून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे बेसन पीठ इथं गाळून घेत आहे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर, कमेंट, लाईक नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय समजणार नाही, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. mohanthal बनवण्यासाठी फक्त तीन वस्तू घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये मी तूप, बेसन पीठ आणि साखर अशा पद्धतीने मी हे पीठ भाजून घेणार आहे. इथं जोपर्यंत पिठाचा कलर बदलत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला भाजत चालायचं आहे. अशाच पद्धतीने हे पीठ मी भाजत गेलेली आहे. बघा, थोडा थोडा आता याचा कलर बदल होत आहे. अशा पद्धतीने पिठाचा कलर बदल होत जात आहे, म्हणून अशाच पद्धतीने ही हे पीठ आपल्याला भाजायचं आहे. हे पीठ आता भाजून झालेलं आहे आणि आता ते बाजूला ठेवलेलं आहे. इथं मी एक पॅन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या पातेलीने मी तूप घेतलेलं होतं त्याच पातेलीने मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी दोन वाट्या साखर टाकून घेतलेली आहे. ही साखर आता पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची, म्हणजे आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी पाक बनवून घेतलेला आहे. पाकला आपल्याला पक्का करायचा नाहीये, असा हाताला चिकट लागेल एवढाच पाक आपल्याला करायचा आहे.
आता मी इथं एक ताट घेतलेला आहे, याला मी आता तूप लावून घेणार आहे. अशा पद्धतीने या ताटाला मी तूप लावून घेणार आहे. इथं तूप लावलं गेलं आहे ताटाला. आता याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता जे पीठ आपण भाजलेलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला जो पाक आपण केलेला आहे तो पाक या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा किती छानपैकी पीठ भाजलं गेलेलं आहे. आता जो पाक केलेला होता तो पाक आता या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने परत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. खूप छान कलर आलेला आहे बघा, मस्त न कलर टाकता इतका छान कलर आलेला आहे पिठाला मस्तपैकी. आता हे पीठ इथं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथं हे पीठ मी ताटात टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता याला आपल्याला या ताटामध्ये ते पीठ अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. पीठ खूप गरम असल्यामुळे मी अशा फुलपात्र्याच्या साहाय्याने हे पीठ पसरून घेतलेले आहे इथं अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये याच्यामध्ये मी थोड्याशा टरबूजच्या बिया टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने या बिया मी टाकून घेतलेल्या आहे मस्तपैकी. परत याच्यावरती अशा पद्धतीने फुलपात्र्याने इथे पसरून घ्यायचे आहे. इथं आता हे पसरून झालेलं आहे मस्तपैकी. आता याला आपण थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं. मी अर्धा दोन तास लागले ह्या पीठ सेट व्हायला. अशा पद्धतीने आता याचे आपल्याला काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी इथं mohanthal चे हे काप करून घेत आहे. आपल्या पद्धतीने हे आपल्याला काप करून घ्यायचे. मी अशा पद्धतीने हे काप इथं करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी इथं सर्व काप करून घेतलेले आहेत मस्तपैकी. आता तुम्हाला मी इथं जे काप केलेले आहे ते तुम्हाला मी काढून दाखवते. बघा अशा पद्धतीने मी हे काप सुरीच्या साहाय्याने काढत गेलेली. बघा खूप छान रेसिपी आलेली आहे मस्तपैकी, मऊ लुसलुसीत आलेली आहे. इथं कलर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे, खूप छान आलेला आहे कलर सुद्धा मस्त.
बघा तुम्ही सुद्धा करून बघा ही रेसिपी, खूप सोपी रेसिपी आहे मस्तपैकी. बघा किती सॉफ्ट आलेलं आहे मस्तपैकी. मी ज्या पद्धतीने रेसिपी बनवली आहे तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने रेसिपी बनवून बघा, तुम्हाला जमेल, नक्की जमेल. मी तुम्हाला सर्व माप व्यवस्थित सांगितलेले आहेत, तुम्ही करून बघा. मी तुम्हाला योग्य प्रमाणात सर्व माप इथं सांगितलेलं आहे, तुम्ही त्याच पद्धतीने माप घेऊन ही रेसिपी बनवली तर खूप छान रेसिपी येईल. करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा रेसिपी कशी आलेली आहे. बघा किती छान mohanthal आलेले मस्तपैकी, मऊ लुसलुशीत आलेले मस्त. मी तुम्हाला आता याच्यामध्ये त्याचा एक तुकडा तोडून दाखवते किती मऊ आलेलं आहे असं. बघा किती छान आलेलं आहे mohanthal मस्तपैकी, कलर खूप सुंदर आलेला आहे. मी तुम्हाला आता याच्यातला एक तुकडा तोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट आलेली आहे mohanthal, बघा एकदम छानपैकी. बघा रवाळ आलेलं आहे मस्तपैकी.